Hello friends, and again welcome back to my channel. Today we are going to be start on new practice set, and that is practice set number 10. Practice set number 10 is the second exercise, I think that yes, of the operations in a fraction. आता याच्यामध्ये आपल्याला मिक्स फ्रॅक्शन, आपण कालच पाहिलं की मिक्स फ्रॅक्शन जे आहे ते कशा पद्धतीने आपण काढले, त्याच्यानंतर कन्वर्ट केले, डिव्हिजनमध्ये फ्रॅक्शन्स होते त्याला कन्वर्ट केलं मिक्समध्ये. आता त्याच मिक्स फ्रॅक्शनचे आपल्याला ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन पाहायचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोनच गोष्टी पाहणार आहे की मिक्स फ्रॅक्शनचे ॲडिशन आणि मिक्स फ्रॅक्शनचे सबस्ट्रॅक्शन कशा पद्धतीने करायचे. तर ॲडिशन सगळ्यात आधी हे समजून घ्या की मिक्स फ्रॅक्शन म्हणजे काय, ज्याच्यामध्ये इंटीजर्स आणि फ्रॅक्शन दोन्ही येतात त्याला म्हणायचं मिक्स फ्रॅक्शन. आता हे जे आहे ना याच्या खाली काहीच नाही, that is known as a integer and fraction is a number which is in the form of the p by q. It is known as what? That is the fraction. Okay, so let's start it. याच्यामध्ये ना मला ही एक फर्स्टवाली मेथड जी आहे तीच आवडलेली आहे आणि मी तीच घेणार आहे, कारण ते जे आहे ते जरा सोपं असं आहे, तुम्हालाही इझी लागेल. So let's start it. काय करायचं आहे आधी आपण हे बघूया. हा इंटीजर आहे, हा इंटीजर आहे. तर आपण लास्ट टाईम कसं पाहिलं होतं की याला कसं सॉल्व करते, याला म्हणतात सिक्स ऑफ. सिक्स ऑफ म्हणजे प्लस असतं मध्ये, 1 by 3 plus 2 plus of 1 by 3. आता जे जे इंटीजर्स आहे ना ते साईडला घेऊन टाकायचे. हा इंटीजर आहे, हा इंटीजर आहे, 6 प्लस 2 इन ब्रॅकेट याच्यामध्ये प्लसचं चिन्ह, 1 by 3 plus 1 by 3. इंटीजर्सचं इंटीजरसोबत ॲडिशन, फ्रॅक्शनचं फ्रॅक्शनसोबत ॲडिशन. सो let's start. 6 आणि 2 8 plus 1 by 3, that is 8 of 1 by 3 is the answer. इतकं सोपं आहे. तर ओके, नेक्स्ट बघूया how it is next. That is 1. आता मी ना डायरेक्ट करून टाकलं, सरळ इंटीजर्स साईडला घेऊन टाकले, प्लसचं चिन्ह दिलं मध्ये आणि फ्रॅक्शन्स बाजूला लिहून टाकले. That is plus of 1 by 2. सगळ्यांच्यामध्ये प्लसचं चिन्ह, एवढं लक्षात ठेवून द्यायचं. 3 प्लस 1 is 4, plus जशाला तसं. याला सॉल्व करायचं आहे. याला कशा पद्धतीने सॉल्व करणार? 1 by 4 as it is. Anyhow टूच्या जागी आपल्याला 4 आणायचं आहे. तर मी या 2ला मल्टिप्लाय करणार 2ने. का 2 2 जा 4 येतं? डिनॉमिनेटरला जर 2ने मल्टिप्लाय केलं तर न्यूमरेटरला सुद्धा 2नं मल्टिप्लाय करावं लागतं. 4 plus in bracket 1 by 4 plus 2 1 जा 2 and by 4, that is 4 plus in bracket, that is 2 1 plus 2 is 3, by 4 and answer is 4 of 3 by 4. This one is the answer. I hope लक्षात येत असेल. याच्यामध्ये फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की सगळ्यांच्यामध्ये आपण प्लस देऊन टाकलेलं आहे, भलेही ते मिक्स असो या दोघांमध्ये असो, काहीच नाही दिसत आहे, still it is have a positive sign. So let's see, 5 of 1 by 5, that is सगळ्यात आधी इंटिजर्स वेगळे करून टाकले आणि प्लसचं चिन्ह ब्रॅकेटच्या बाहेर देऊन टाकलं. 1 by 5 plus 1 by 7. Okay, let's see, and that is 5 plus 2 is I think 7. Yes, 5 plus 2 is 7 plus in bracket anyhow 7 आणि 5 यांचा LCM काढायचा. LCM म्हणजे असा नंबर जो 5च्याही पाड्यात येतो आणि 7च्याही पाड्यात येतो. 7 5 35, येस 35. मग 5 इंटू 7नी मल्टिप्लाय केलं, सॉरी इथं 1 आहे, 1 आहे, 1 आणि 5ला 7ने मल्टिप्लाय केलं, plus 1 by 7, 1 by 7 multiply खाली 5ने वरतीसुद्धा 5ने, that is 7 plus in bracket 7 1 7, 7 5 35 plus 5 1 जा 5 and 7 5 जा 35. Okay, let's see, 7 as it is plus as it is 7 आणि 5 that is 12 divided by 35 आणि आन्सर लिहायचं 7 of 12 by 35. This is the easy way. Okay, next is fourth one. सगळ्यात आधी इंटीजर्स वेगळे काढले, दोघांच्यामध्ये प्लसचं साईन देऊन टाकलं आणि यांच्या ब्रॅकेटच्या बाहेरसुद्धा प्लसचं साईन देऊन टाकलं. 1 by 5 plus 1 by 3. Fractions वेगळे केले, इंटीजर्स वेगळे केले. हे इंटीजर्स आहे, हे फ्रॅक्शन आहे. 3 आणि 2 5 plus sign as it is, 5 त्रिक 15. तुम्ही म्हणत असाल काय म्हणणं चालू आहे. 5 आणि 3च्या अशी संख्या जी 5च्याही पाड्यात येते 3च्याही पाड्यात येते. 15, 5 त्रिक 15, 5 इंटू 3 वरतीही multiply by 3 plus 1 by 3 multiply by 5 multiply by 5, 5 plus in bracket 3 1 जा 3, 5 त्रिक 15 प्लस 5 1 5 आणि 3 5 15 is equal to that is 5 plus in bracket 3 आणि 5 8 भागिले 15 and that is the 5 of 8 divided by 15.
This is the way. Mostly ना जेव्हा आपण इथं LCM काढतो ना 5 आणि 3चा, इथं खूप कन्फ्युजन होतं. इथं ना मी एक छोटी ट्रिक वापरते दरवेळेस. इथंही नंबर वेगळा आहे, दोघांच्यामध्ये प्लसचं साईन आहे, मायनसचं साईन आहे, वॉटेवर, आणि डिनॉमिनेटर सेम करायचे. Mostly 90% of the cases, 90-95, याला ना डायरेक्ट समोरच्या सोबत मल्टिप्लाय करून टाकायचं. नाही, इन the sense म्हणजे काय, पहिले ऐकून घ्या. जेव्हा 5 आणि 3 या दोघांचं आपण मल्टिप्लाय केलं, आपल्याला एक नंबर भेटला, जो नंबर याच्याही पाड्यात येतो, याच्याही पाड्यात येतो. मग इथं 5 आहे, मग मी वर खाली 3ने मल्टिप्लाय केलं. इथं 3 आहे, मग मी वर खाली 5ने मल्टिप्लाय केलं, कारण की मला समजत नव्हतं. म्हणजे बऱ्याचदा असं होतं ना की विद्यार्थ्यांना हे कळत नाही की कोणता असा नंबर आहे जो 5च्याही पाड्यात येतो, 3च्याही पाड्यात येतो. स्टार्टिंगला हे हार्ड जातं, पण तुम्ही जर या पद्धतीने गेले ना, 5 आणि 3ने डायरेक्ट मल्टिप्लाय केलं असं खालीवरती म्हणजे वाईस वर्सा, तर लगेच त्याचा LCM सापडून जातो. LCM म्हणजे कॉमन मल्टिपल, ठीक आहे. तर ठीक आहे, I hope ही छोटीशी ट्रिक होती जी मी वापरत होते बऱ्याचदा, जेणेकरून मला सोपं जाईल. Okay, this is the subtraction. आता सबस्ट्रॅक्शन कशा पद्धतीने करायचं आहे आपण ते बघूया. That is, सर्वात आधी फुल प्रोसेसने जाऊया. 3 plus 1 by 3 minus in bracket 1 plus 1 by 4. Full process आहे ही की कशा पद्धतीनं साईन आपण घेऊ शकतो. आता आतमधले चिन्ह बदलतात. 3 plus 1 by 3 minus 1 minus 1 by 4, right? का बरं? मायनस ब्रॅकेटच्या बाहेर असेल तर आतमधले चिन्ह काय होतात? बदलतात. मग आता इंटीजर्स एका साईडला घ्या, ठीक आहे, आणि फ्रॅक्शन्स जे आहे ते एका साईडला घ्या, दोघांच्यामध्ये plus, that is 1 by 3 minus in bracket 1 by 4. तीनमधून एक गेला 2, प्लस आता इथून पुढं सॉल्व करायचं. Very simple. 4 आणि 3चा common factor, 1 multiply by 4, 3 multiply by 4 minus 1 multiply by 3, 4 multiply by 3. आत्ताच सांगितलं कसं आलं. प्लस 4 1 4, 4 त्रिक 12, मायनस इन ब्रॅकेट 3 1 3 आणि 3 चौक 12. Complete answer 2 plus in bracket चारमधून तीन गेला एक, numerator minus numerator and denominator as it is. याला लिही ना 2 ऑफ 1 बाय 12. आता इथं मला जागा नव्हती त्यामुळे मी शॉर्टमध्ये लिहिलं इथं. नेक्स्ट is very simple करून टाकू आपण याला. 5 मायनस 3 करून टाकू डायरेक्ट आणि plus in bracket that is 1 by 2 minus 1 by 3. पाचमधून तीन गेले दोन, हे जे कंप्लीट साईन आहे ना, मी हे एक्झाम्पल जे ते समजून सांगितलं. तर इकडं आपण बघूया 2 आणि 3चा common multiple 1 multiply by 3 divided by 2 multiply by 3. का मला काही करून इथं आणि इथं सेम नंबर आणायचा आहे. 2च्या पाड्यात आणि 3च्या पाड्यातला असा नंबर सापडायचा आहे जो दोघांच्याही पाड्यामध्ये येतो. 6, 3 2 6 minus 1 multiply by 2 divided by 3 multiply by 2. 2 plus in bracket 3 1 3, 3 2 6 minus बे 1 बे आणि 3 2 6. 2 of 3 minus 2 is 1 and divided by 6, that is a 2 of 1 by 6. Next is 7 of 1 by 8. आता मी ना याला कंप्लीट तुम्हाला सॉल्व करून दाखवते जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही. हे I hope, I don't think हे समजलं असेल. 7 plus 1 by 8 minus in bracket 6 plus 1 by 10. Okay, आता 7 plus 1 by 8 as it is, minus हे ब्रॅकेटच्या बाहेर आतमधले चिन्ह बदलतात, minus 6 minus 1 by 10, that is 7 हा इंटीजर हा इंटीजर मायनस 6, हे दोन इंटीजर जवळजवळ आणले, दोघांच्यामध्ये प्लसचं चिन्ह दिलं. 1 by 8 minus 1 by 10, fraction जवळजवळ आणले. ठीक आहे, 7मधून 6 गेला 1 प्लस एनी how same करायचे, 8 10 जा 80, yes, 1 multiply by 10, 8 multiply by 10 minus 1 multiply by 8, 10 multiply by 8. का बरं? मला दोघांचे जे फ्रॅक्शन आहे ते सेम करायचे. 1 प्लस 10 1 जा 10 अँड 8 10 जा 80 मायनस 8 1 जा 8 अँड 10 8 जा 80. 1 प्लस इन ब्रॅकेट 10मधून 8 गेले 2, denominator as it is 1 of 2 by 80. This is the answer. ठीक आहे, नेक्स्ट is complete करूया आपण. 7 plus 1 by 2 minus in bracket 3 plus 1 by 5. 7 plus 1 by 2 minus 3 minus 1 by 5. Integers जवळजवळ आणा, that is 7 minus 3 plus in bracket 1 by 2 minus 1 by 5 and that is 7मधून 3 गेले, that is 4, 4. Okay, आता यांना सेम करा. 1 multiply by 5, 2 multiply by 5 minus 1 multiply by 2, 5 multiply by 2. कसं काय? 5 दुने 10, मग इकडं 5ने मल्टिप्लाय केलं, इकडं 2ने मल्टिप्लाय केलं, न्यूमरेटरला 5ने मल्टिप्लाय केलं तर डिनोमिनेटरला 5ने मल्टिप्लाय केलं तर न्यूमरेटरला 5ने मल्टिप्लाय करावंच लागतं. सेम दिस 4 प्लस 5 1 5, 5 दुने 10 मायनस 2 1 जा 2 अँड 5 2 जा 10 प्लस In bracket पाचमधून दोन गेले तीन, denominator as it is, this is the rule. ठीक आहे, is equal टूचं साईन प्रत्येक वेळेस. And 4 of 3 by 10, this one is the answer. तर I hope इथं दोन्ही क्वेश्चन संपलेले आहे. इकडचे जे शाब्दिक उदाहरण आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया, जेणेकरून हेही तुम्हाला सोपं जाईल. तर इथं जो कन्सेप्ट आहे addition of mix fraction and subtraction of mix fraction, हे लक्षात आलं असेल. काहीच नाही केलं, सिम्पली ॲडिशन तर काहीच नाही, ॲडिशन सोपं आहे, त्याला एका कंप्लीट फॉर्ममध्ये लिहिलं. ठीक आहे, आणि जसं जसं इंटिजर साईडला घेतले, फ्रॅक्शन साईडला घेतले, इंटिजर्सचं ॲडिशन केलं, फ्रॅक्शनचं ॲडिशन केलं, डिनॉमिनेटर सेम नसले तर सेम केले आणि त्यांना लिहिलं, that is. आणि जे काही कॅल्क्युलेशन आहे ते केलं. इकडं सबस्ट्रॅक्शनमध्ये काय केलं? सबस्ट्रॅक्शनमध्ये सर्वात आधी साईन चेंज करून टाकले जे असेल ते. मग इंटिजर साईडला गेले, फ्रॅक्शन साईडला गेले, दोघांच्यामध्ये प्लसचं साईन केलं. त्याच्यानंतर जे मायनस असेल ते केलं. इकडं डिनॉमिनेटर सेम नसेल तर डिनॉमिनेटर सेम केले आणि त्याच्यानंतर जे कॅल्क्युलेशन आहे ते केलं आणि कंप्लीट आन्सर लिहिलं. This is the summarization simply, the subtraction and addition of the, that is a mixed fraction. Yes, not integer, not fraction, it is a mixed fraction. So I hope तुम्हाला दोन कन्सेप्ट लक्षात आले असेल अँड डाऊट्स क्लिअर झाले असेल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching my videos.